काही दिवसांपूर्वी सरकारने शिंदे यांना राज्य आपत्ती व्यवस्थापन समितीतून वगळण्याचा निर्णय घेतला. मात्र मंगळवारी अचानक सरकारने नियम बदलून त्यांना पुन्हा या समितीत समाविष्ट केले. या नाट्यमय घडामोडींमागे नक्की काय चाललंय? Mahayuti सरकारमध्ये एकनाथ शिंदे यांच्यावरील दबाव वाढतोय का? भाजपने शिवसेनेला बाजूला करण्याचा डाव आखलाय का? मुख्यमंत्री DevendraFadnavis आपल्या शक्तीचा प्रभाव वाढवत आहेत का? नमस्कार, मी विकास आणि बघूयात खरं काय. तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. यापूर्वी मुख्यमंत्री DevendraFadnavis यांनी महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या बस खरेदी प्रकरणाची चौकशी सुरू केली होती. हे प्रकरण त्यावेळी मुख्यमंत्री असलेल्या एकनाथ शिंदे यांच्या कार्यकाळाशी संबंधित होते. तसेच Fadnavis यांनी MSRTCच्या अध्यक्षपदावर परिवहन मंत्र्यांऐवजी IAS अधिकाऱ्याची नियुक्ती केली होती, ज्यामुळे शिवसेनेत नाराजी होती. शिंदे यांना राज्य आपत्ती व्यवस्थापन समितीतून वगळण्याच्या निर्णयामुळे मोठा वाद निर्माण झाला. मात्र माध्यमांमध्ये यावरून चर्चा झाल्यानंतर राज्य सरकारने मंगळवारी महाराष्ट्र आपत्ती व्यवस्थापन नियम 2019 मध्ये सुधारणा केली. या सुधारित नियमांनुसार दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना समितीत स्थान देण्यात आले आहे. या संदर्भात मदत आणि पुनर्वसन विभागातील काही वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितले की महाराष्ट्र आपत्ती व्यवस्थापन अधिनियम 2005 नुसार वित्त, महसूल, गृह आणि सार्वजनिक आरोग्य विभागाचे मंत्री तसेच 3 अपॉलिटिकल सदस्य यांना समितीत समाविष्ट करण्याची तरतूद आहे. समितीचे अध्यक्ष हे मुख्यमंत्री असतात. AjitPawar यांना वित्त मंत्री म्हणून समितीत समाविष्ट करण्यात आले होते, उपमुख्यमंत्री म्हणून नव्हे. मात्र माध्यमातील चर्चेनंतर राज्याने नियम सुधारून शिंदे यांना समाविष्ट केले. Shivsena नेत्यांमध्ये त्यांच्या मंत्र्यांच्या विभागांमध्ये होणाऱ्या हस्तक्षेपाबद्दलही असंतोष आहे. उद्योगमंत्री उदय सामंत यांनी त्यांच्या विभागातील अधिकाऱ्यांनी त्यांच्या संमतीशिवाय निर्णय घेतल्याबद्दल नाराजी व्यक्त करणारे पत्र लिहिले, जे सोमवारी सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणावर व्हायरल झाले. तसेच परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांना MSRTCच्या अध्यक्षपदावर नियुक्ती नाकारण्यात आली होती. या घडामोडींमुळे Shivsena नेत्यांमध्ये अस्वस्थता आहे. मंगळवारी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीनंतर Shivsena मंत्र्यांनी मुख्यमंत्री DevendraFadnavis यांच्याशी चर्चा केली. बैठकीदरम्यान Fadnavis यांनी अधिकाऱ्यांना सभागृहातून बाहेर जाण्यास सांगितले आणि तीनही पक्षांच्या मंत्र्यांशी प्रत्यक्ष संवाद साधला.
Shivsena मंत्र्यांनी पालकमंत्री पदासंबंधीही चर्चा केली आणि त्यांच्या खात्यातील हस्तक्षेपाबाबत तक्रारी मांडल्या. Fadnavis यांनी सर्व प्रश्न शांततेत सोडवण्याचे आश्वासन दिले. दरम्यान Shivsena नेते व रोजगार हमी योजना मंत्री भरत गोगावले यांनी रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाबाबत नाराजी व्यक्त केली आहे. त्यांनी वित्तमंत्री AjitPawar यांनी बोलावलेल्या जिल्हा वार्षिक योजना बैठकीला उपस्थित राहणे टाळले. तसेच रायगडच्या दोन आमदारांनी महेंद्र दळवी व महेंद्र थोरवे यांनी बैठकीसाठी निमंत्रण न मिळाल्याचा आरोप केला आहे. गोगावले यांना रायगडच्या पालकमंत्री पदावर नियुक्ती न केल्यामुळे ते नाराज आहेत. याशिवाय शिवसेनेने नाशिकच्या पालकमंत्री पदाची मागणी केली आहे. त्यामुळे रायगडसाठी राष्ट्रवादीच्या आदिती तटकरे आणि नाशिकसाठी भाजपच्या गिरीश महाजन यांच्या नियुक्तीवर 18 डिसेंबरपासून स्थगिती देण्यात आली आहे. या वाढत्या वादांमुळे उपमुख्यमंत्री AjitPawar यांनी प्रतिक्रिया देताना सांगितले की पालकमंत्री पदाच्या नियुक्तीचा अंतिम निर्णय मुख्यमंत्र्यांचाच असेल आणि ते योग्य वेळी निर्णय घेतीलच. तसेच शिवसेनेचे आमदार व मंत्री जिल्हा वार्षिक योजना बैठकीला उपस्थित नव्हते, हा दावा चुकीचा आहे. आमदारांना अशा बैठकीसाठी बोलावले जात नाही, तर गोगावले यांनी आधीच नियोजित कार्यक्रमामुळे अनुपस्थिती दर्शवलेली होती. गोगावले यांनीही सांगितले की त्यांनी त्यांच्या अनुपस्थितीबद्दल आधीच AjitPawar यांना माहिती दिली होती. या सगळ्या घटनांमुळे Mahayuti तील शिवसेनेच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून पक्षातील नेते नाराज आहेत. मुख्यमंत्री DevendraFadnavis यांनी सर्व मंत्र्यांना एकत्रित घेत प्रश्न सोडवण्याचे आश्वासन दिले आहे. पुढील काही दिवसात या वादाचा कसा निपटारा होतो हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. यावर तुमचं मत काय आहे? तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या खरं काय चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.